नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगाराची साईट ही बाहेरून चालू झालेली आहे मित्रांनो. यामध्ये आपण शिकणार आहोत मित्रांनो, बांधकाम कामगारांनी जे काही Cleam केला होता या क्लेमची तारीख मित्रांनो खूप दूरची अपॉइंटमेंट डेट आपल्याला ही भेटलेली होती. हीच अपॉइंटमेंट डेट मित्रांनो आता आपल्याला जवळची घेता येणार आहे. हीच डेट आपल्याला कशा प्रकारे घ्यायची आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो इथं change appointment date for claim या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता जो काही आपला एम एचचा रजिस्टर्ड नंबर आहे म्हणजेच आपला लेबर कार्ड नंबर आहे मित्रांनो, तो इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी व्यवस्थित आपला लेबर कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसीड फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता एक आपल्या नंबरवरती एक ओ टी पी आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला ते ओ टी पी टाकून घ्यायचं आहे. पहिले मित्रांनो तालुका सुविधा केंद्र नव्हते, त्यामुळे आपल्याला खूप लांबची डेट भेटत आहे होती मित्रांनो. आता तालुका सुविधा केंद्र उपस्थित झाल्यामुळे आपल्याला Cleam डेट ही जवळ करता येणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपल्या पुढे संपूर्ण प्रोफाईल आपली ओपन झालेली आहे मित्रांनो. जर आपल्याला ही डेट जवळची घ्यायची आहे मित्रांनो तर जे काही आपण Cleam केला होता त्या क्लेमवरती एक आपल्याला ॲक्लॉमेंट नंबर असतो मित्रांनो, तोच ॲक्लॉमेंट नंबर आपल्याला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. तो नंबर मित्रांनो जी काही तुम्हाला पहिले क्लेमची डेट भेटली होती मित्रांनो त्यावरती तुम्हाला तो मिळून जाईल. ते नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर गेट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो आपली फाईल ॲक्लॉमेंट नंबर आणि आपली जी काही स्कीम आहे ती स्कीम आणि आपल्याला जी काही व्हिजिटिंग डेट होती ती डेट आपल्या पुढं आलेली आहे मित्रांनो. इथं आल्यानंतर आपल्याला खाली आपला तालुका सुविधा केंद्र निवडा या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे काही तुम्हाला नजदीकचा तालुका आहे ते तालुका आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. इथं निवडल्यानंतर मित्रांनो पाहू शकता आपल्यापाशी एकच एकच ऑप्शन आपल्या पुढे ओपन झालेला आहे मित्रांनो. जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तर जिल्हा, डिस्ट्रिक्ट आणि जिल्ह्याचं नाव अशा प्रकारे वेगवेगळे येत असतील मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो क्लिक टू व्हिजिटिंग डेट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे आपल्या पुढे एक पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक तारीख निवडून घ्यायची आहे मित्रांनो. त्या तारखेला आपली अपॉइंटमेंट होणार आहे मित्रांनो. पाहू शकता अशा प्रकारे सर्व तारखा हे खुल्या आहेत मित्रांनो. यापैकी जे काही आपल्याला सोयीस्कर वाटते मित्रांनो ती तारीख तुम्ही सिलेक्ट करून घ्यायची आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो जो आपण अगोदर फॉर्म भरताना ओरिजिनल डॉक्युमेंट जे काही अपलोड केले होते तेच डॉक्युमेंट आपल्याला या तारखेला कामगार सुविधा केंद्रावरती घेऊन जायचे मित्रांनो. तर पाहू शकता जे काही तुम्हाला सोयीस्कर तारीख वाटेल ती तारीख आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो मी एक तारीख सिलेक्ट केलेली आहे. इकडे बघू शकता अपडेट सक्सेसफुली अशा प्रकारे आपल्याला मेसेज आलेला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्याला लगेच प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म लेटर या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जे आपला जुना लेटर होता त्याच प्रकारे मित्रांनो आपल्याला एक नवीन लेटर मिळणार आहे. त्यावरती मित्रांनो पाहू शकता तारीख आपल्याला चेंज करून आलेली आहे आणि आपला तालुका आणि पहिले जिल्ह्याचं ठिकाण होता, आता आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी मिळालेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर Cleam करून तुमचे पैसे तुम्हाला मिळू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आजचा व्हिडिओ होता. Thank you मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.